अहो रत्नासारखी जतन केली, आणि चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली. रत्नासारखी जतन केली, रत्नासारखी जतन केली, आणि चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली. बघा, आई संगीता यांच्या भावना काय म्हणतात. ती माझी आई रडते, माझी आई, ती माझी आई रडते, पदर धरुनी. ती माझी आई रडते पदर धरुनी, आणि माझी हरण चालली कलप सोडूनी, हरण चालली कलप सोडूनी. चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली. रत्नासारखी जतन केली, रत्नासारखी जतन केली, आणि चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली. चिमणी. बाबा महेंद्र, बाबांच्या भावना. तो माझा बाबा रडतो, तो माझा बाबा, माझा बाबा रडतो, मंडप धरून. तो माझा बाबा रडतो मंडप धरून, आणि हृदयामधलं काळीज मला चाललं सोडून, हृदयामधलं काळीज मला चाललं सोडून. चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली. आता भाऊ काय म्हणतात? आधी भावा बहिणीचा कधी पटत नाही, सतत त्यांचे भांडणं होत असतात. पण जेव्हा बहिणीचं लग्न होतं तेव्हा ते भाऊ काय म्हणतात? भाऊ महेंद्र, रोशन, ऋतिक, प्रांजल, हर्षल आणि मानस. भावांच्या काय भावना आहेत, ते काय म्हणतात? तो माझा भाऊ रडतो, माझा भाऊ. भाऊ रोशन काय म्हणतो? तो माझा भाऊ रडतो, गळ्यात पडून. तो माझा भाऊ रडतो, गळ्यात पडून. आणि सोन्याची बाहुली मला चालली सोडून, सोन्याची बाहुली मला चालली सोडून. चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली. आणि शेवटी काय म्हणतात? ज्याची होती त्यानंच नेली, अहो ज्याची होती त्यानंच नेली. आम्ही लावलेली माया आज वायाला गेली, लावलेली माया आज वायाला गेली. चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.